करणाऱ्या म्हणून खोटं सांगतायत. अरे, संविधानाला हात लावायची हिंमत अजून कोणामध्ये झालं नाही, कोणाचा बाप सुद्धा जन्माला आलेला नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे, हे कोणी बदलू शकत नाही. म्हणून विरोधकाच्या अफवावर आपण बळी पडू नका. येणाऱ्या 13 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय, ते अमूल्य मत आपण येत्या 13 तारखेला आदरणीय रावसाहेब दानवे पाटलाच्या कमळ या निवडणूक निशाणीवरती त्यांचं बटन दाबून त्यांना विजयी करा. आणि तसंच आदरणीय भुमरे साहेब जे आपले नेते आहेत, ज्यांनी अप्रतिम काम या विभागामध्ये केलेलं आहे आपल्या सगळ्या समाजासाठी, बंजारा समाज असेल, इतर समाज असेल, इतर OBC समाज असेल, सगळ्यासाठी भुमरे पाटील साहेबांनी उत्कृष्ट काम केलं आहे. म्हणून या दोन्ही नेत्यांना आपण निवडून द्या अशी विनंती करतो. विशेषतः आपणे समाज, विशेषतः धनुष्यबाण छ, ये दोई निवडणूक निशाणी पूरे ताकतेती गोरमाटी साथ देन निवडन दो ई विनंती करूचू आणि मार शब्देन विराम दूचू। एक डाव नारा लगाव, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की।